चला तर मग मी चालली आता. कुठे चालली हे तुम्हाला लवकरच समजेल. छान तयारी केली आहे मी अशी आणि चालली आता मी. Bye bye.
Bye bye.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आता माझी तयारी छान झाली होती. आज गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे मी गजानन महाराजांच्या छोट्या पोथीचं पारायण केलं, घरी स्वयंपाक बनवून ठेवला, सगळे कामं केले, त्यानंतर तयारी केली. नंतर जायच्या वेळी सासूबाईला नमस्कार केला आणि आता घराच्या बाहेर पडले मी. तर आमची गाडी आली होती, माझ्या मैत्रिणी पण आल्या होत्या. मग ह्या सगळं ह्या सगळ्यात मेन आहे घाटोळेताई. तर त्यांनी गाडीची पूजा केली, त्यांनी आणि पाटीलताईंनी दोघींनी गाडीची पूजा केली. छान नारळ फोडलं. तर नारळ फोडल्यानंतर आता ते ओलं नारळ असल्यामुळे प्रसाद काही वाटण्यात नाही आला. त्यानंतर मग आम्ही गाडीत बसलो आणि असा आमचा प्रवास सुरू झाला. तर आता आम्हाला आजनसऱ्याला जायचं होतं. तिथे भोजाजी महाराजाचं आणि सोनामातेचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे आमचा प्रवास आता सुरू झाला. वणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर वनोजादेवी मंदिर आहे. म्हणजे गाव वनोजा आहे, पण तर परंतु तिथे जगदंबा मातेचं मंदिर आहे. तर तिला वनोजाचीच वनोजाचीच देवी म्हणतात. तर पहिले या जगदंबा मातेचं दर्शन घेतलं. आम्ही गेलो तर मंदिर जेमतेम खोललं होतं. तर मग तिथे गेलो, छान मातेचं दर्शन घेतलं, पूजा केली. आणि आता इथे चांदीचे मुखवटे बसवले आहे, नाहीतर पहिले नव्हते, परंतु यावेळेस दिसले मला चांदीचे मुखवटे बसून. तर अशा प्रकारे छान जगदंबे मातेचं दर्शन घेतलं आणि छान मोठा परिसर आहे इथे पण. साईडने कुंड पण आहे, परंतु कुंडाला थोडंसंच पाणी होतं, तर आम्ही तिकडे काही गेलो नाही कुंडाकडे. पण छान मोठा परिसर आहे इथे पण. नवरात्रीमध्ये खूप मोठी इथे खूप गर्दी असते, म्हणजे जत्रा भरल्यासारखंच असते. नवई नऊ दिवस पण इथे जेवण असतं आणि खूप मोठे मोठे स्वयंपाक असतात इथे. तर कुणाची कुळदेवता पण आहे जगदंबा माता. तर अशा प्रकारे इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर निघालो आम्ही समोरच्या प्रवासासाठी.
आता बाया काढ.
आणि आता पोहोचलो आम्ही आजनसऱ्याला. तर दीड पावणे दोन तास लागले आम्हाला यायसाठी इथे. आणि इथे पण छान मोठा परिसर आहे, गाडी पार्किंगसाठी आहे आणि भोजनाची पण व्यव म्हणजे जेवणाची पण व्यवस्था आहे इथे. तर ही जी मोठी आता बिल्डिंग पाहिली तिथे भोजना म्हणजे जेवणाची व्यवस्था आहे. पन्नास रुपयामध्ये पूर्ण पोटभर जेवण मिळते इथे पण. तर छान, खूप छान हे आहे इथे जेवणाची व्यवस्था. तर अशा प्रकारे त्यानंतर मग आम्ही हातपाय धुवून छान फ्रेश झालो आणि त्यानंतर निघालो मंदिराकडे. तर इथे खूप मोठे मोठे स्वयंपाक असतात. बुधवारी आणि रविवारी तर जत्रा भरल्यासारखीच इथे गर्दी असते. परंतु आम्ही सोमवारी नाही सॉरी गुरुवारी गेलो होतो आम्ही, तर त्यामुळे काही खूप गर्दी नव्हती, परंतु होते स्वयंपाक खूप मोठ्या मोठ्या गंजामध्ये पुरण. आणि इथे नैवेद्य पुरणपोळीचाच आहे, पुरणाशिवाय कुठलाही नैवेद्य इथे केला जात नाही. आणि खूप मोठ्या मोठ्या गंजामध्ये पुरण शिजवतात. आणि पूर्ण पुरण वाटण्यासाठी पहिले खूप मोठे मोठे पाटे वरवंटे होते. मी जेव्हा लहान असताना आली होती तेव्हा इथे खूप मोठे मोठे पाटे वरवंटे होते, परंतु आता इलेक्ट्रिक मशीनच आली आहे. परंतु इतकं छान पुरण बनवतात तिथे की खूपच सुंदर. आणि हे आहे भोजाजी महाराज. तर इथे फोटो वगैरे काही काढू देत नाही अंदर गेल्यानंतर, परंतु बाहेरून काढू काढा म्हणे, तर मग आम्ही बाहेरून काढले. आणि नंतर मग तिथे पाच भजनं म्हटले आणि भजन झाल्यानंतर भजन केलं, आरती केली, प्रसाद घेतला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आता जेवण करायचं होतं, त्यामुळे तिथेच जेवणाची व्यवस्था आहे. आम्ही घरून काही डबे नेलो नेले नव्हते, तर त्यामुळे मग जेवणाकडे निघालो. मग आता खूप छान व्यवस्था आहे जेवणाची पण इथे.
तिथं काय नाही.
शेगाव इतकं मोठं नाही आहे, परंतु स्वच्छता पण होती छान. शेगावला तर खूपच छान आहे, स्वच्छताचं नावच नका घेऊ. इतकं मन प्रसन्न होते शेगावला गेलं की की खूपच. परंतु इथे पण छान स्वच्छ होतं. जेवणाचा सगळा मोठा हॉल आहे आणि खुर खुर्च्या टेबल लावून छान जेवण देतात. आणि जेवणामध्ये आज पुरणपोळी, कढी दह्याची, साधा वरण, आलू वांग्याची भाजी, मसाले भात आणि साधी पोळी होती जेवणामध्ये. तर इतकं छान होतं ना जेवण. आणि पुरणाची पोळी तर काही विचारूच नका, त्याला बिलकुल वरून कणिक अशी दिसतच नाही. आपल्याला असं वाटते की ही पोळी केलीच कशी, नाहीतर पुरणाच्या पोळीला हे सगळ्यांचीच कणिक दिसतेच वरून, अशी पोळीसारखीच पुरणाची पोळी दिसते. परंतु ही पोळी म्हणजे फक्त आपल्याला असं वाटत होतं की फक्त पुरणच आहे खरं.
अशा प्रकारे पुरणाची पोळी होती आणि खूप छान जेवण होतं. त्यानंतर जेवण केल्यानंतर सगळ्यांनी पुन्हा मग आम्ही समोरच्या प्रवासाला निघालो. म्हणजे सोनामातेचं, जिथे सोनामाता नेहमी राहत होत्या तिथे, जे डोमाघाट नाव आहे त्या मन मंदिराचं. तर डोमाघाट यासाठी की सोनामातेला तीनदा मोठ्या नागाने डंक डंक केला होता, म्हणजे चावला होता, परंतु त्यांना काहीही झालं नाही आणि त्या नदीवरच राहायच्या नेहमी. नदीमध्ये छान एक छोटं मंदिर बांधलं आहे, तर तिथेच त्या आता मंदिर झालं, पर पहिले त्या त्याच जागेवर राहायच्या, म्हणून त्या नदीच्या घाटाला डोमाघाट असे नाव दिलं आहे. तर आम्हाला मग तिथे जायचं होतं आणि ही नदी पण वर्धा नदीच आहे, ही जे तिकडूनच आलेली आहे. तर तिथे जायचं होतं, तर तिथे गेलो आम्ही आणि तिथलं पण सोनामातेचं पण मंदिर खूप छान आहे. तर तिथे गेल्यानंतर नदीवर आता मन काही आवरत नाही नदीवर गेल्यानंतर आंघोळीशिवाय, तर त्यामुळे मग सगळ्या मैत्रिणींनी आम्ही आंघोळ केली आणि आंघोळ करून छान मग सोनामातेचं दर्शन घेतलं आणि नदीवर काही फोटो पण काढले थोडेसे.
लवकर ते कपडे किपडे काढून ठेवा. किती सुंदर वाटत. अहो, आता काहीच नाही आहे.
नदीला पाणी काही जास्त नव्हते, फक्त टोंगळंभरच पाणी, कुठेही जा टोंगळ्याच्या खालीच पाणी होते. त्यामुळे मग खूप छान आंघोळी झाल्या आणि खूप छान वाटलं. आणि हे आहे सोनामातेचं मंदिर, म्हणजे नदीमध्ये असलेलं, आणि वरती मोठं मंदिर आहे पुन्हा. तर अशा प्रकारे तिथे एक दीड तास घालवला आम्ही आणि त्यानंतर मग मंदिरात गेलो. तर तिथे पण मग कच्चा चिवडा घेतला होता थोडासा. आता मुलं होती सोबत, त्यामुळे मग मुलगा एकच होता, परंतु आमच्या ड्रायव्हरने काही जेवण केलं नव्हतं, तर त्याच्यासाठी मग कच्चा चिवडा घेतला. आणि हे आहे सोनामातेचं मंदिर. तर इथे पण दर्शन घेतलं आणि साईडनं दत्तात्रेयचं मंदिर आहे आणि तिथे ओरिजिनल फोटो आहे सोनामातेचा. तर इथे दर्शन घेतल्यानंतर मग आता आम्हाला इथे साडेचार वाजले होते, तर आता आम्हाला निघायचं होतं परत आपल्या परतीच्या प्रवासाला. तर अशा प्रकारे आज भोजाजी महाराजांचं आणि सोनामातेचं दर्शन केलं आम्ही आणि अशी आमची छोटीशी ट्रिप झाली. आणि आजनसऱ्याला प्रसाद म्हणून पुरण पण आपण घरी आणू शकतो. अर्धा किलो पुरण असते त्यामध्ये पन्नास रुपयामध्ये. तर ते पण सगळ्या बायांनी पुरणाचे डबे घेतले आणि अशा प्रकारे आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आणि अशी आमची छोटीशी ट्रिप झाली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. कारण आम्ही घरी पोचलो होतो तर आम्हाला सहा वाजले होते.